नमस्कार, मराठी रोहिणी किचन या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी तुमचं स्वागत करते. तर माझ्या प्रत्येक सुगरणींसाठी अतिशय महत्त्वाच्या उपयुक्त किचन टीप. टीप नंबर एक, सकाळी उरलेल्या वरण भातात गव्हाचे पीठ, डाळीचे पीठ, तिखट, मीठ, हळद, जिरेपूड, चिरलेला कांदा, लसूण घालून केलेले थालीपीठ एकदम चवीला खूपच छान असे लागते. सुगरणीच्या कामी येईल अशी टीप नंबर दोन, पावभाजी करताना पाव एकसारखे कापले जावेत यासाठी एका भांड्यात गरम पाणी ठेवावे आणि त्यात बुडवून गरम झालेल्या सुरीने पाव कापावे. यामुळे पाव चांगले कापले जातात. तर पावभाजीसाठी पाव कापताना तुम्ही ही ट्रिक्स नक्की फॉलो करा. टीप नंबर तीन, मलईमधून जास्तीत जास्त तूप काढण्यासाठी त्यात बर्फ घालून मिक्सरमध्ये हलवा. यामुळे सर्व लोणी वेगळे होऊन वर येईल आणि मट्टा तळाशी राहील. याचा वापर तुम्ही कढी किंवा रवा इडलीचे बॅटर बनवण्यासाठी देखील करू शकता. तर मलईमधून जास्तीत जास्त तूप काढण्यासाठी तुम्ही ही ट्रिक्स नक्की ट्राय करून बघा. उपवासासाठी स्पेशल टीप नंबर चार, झटपटीत कुरकुरीत बटाटा चिप्स बनवण्यासाठी बटाट्याचे पातळ काप करून बर्फाच्या पाण्यात थोडा वेळ ठेवा आणि नंतर तळून घ्या. टीप नंबर पाच, कोणत्याही पदार्थात पनीर वापरायचे असल्यास पनीरचे क्यूब्स करून घ्या आणि एका भांड्यात उकळते गरम पाणी घेऊन त्यात हे क्यूब्स दहा ते पंधरा मिनिटे ठेवा. मग एका चाळणीत पाच मिनिटेच पनीर नितळत ठेवा. आता हे सॉफ्ट पनीर हव्या त्या डिशमध्ये किंवा पदार्थामध्ये वापरण्यासाठी तयार आहे. प्रत्येक सुगरणीच्या कामी येईल अशी उपयुक्त ही टीप जर तुम्हाला आवडली असेल तर पटापट एक लाईक नक्की करा. टीप नंबर सहा, तीन ते चार दिवस लिंबू ताजे राहण्यासाठी त्यावर नारळाचे तेल लावून फ्रीजमध्ये ठेवा. वापरायच्या वेळी फ्रीजमधून काढून अर्धा तास कोमट पाण्यामध्ये हे लिंबू घालून मग चिरा. नवीन स्वयंपाक शिकणाऱ्या मुलींसाठी खास टीप नंबर सात, गुळाच्या पोळ्या करताना पोळ्या खूप जाड किंवा फार पातळ नसाव्यात. फार पातळ झाल्यास आतील सारण तव्याला चिटकण्याची शक्यता असते. जर आतील सारण कडेपर्यंत जात असेल तर कातण्याने पोळीच्या कडा कापून घ्याव्यात. साधी सोपी पण प्रत्येकाने फॉलो करण्यासारखी खास टीप नंबर आठ, दिवसातून एकदा तरी खळखळून हसा. यामुळे तुमचे मानसिक आरोग्य चांगले राहते. टीप नंबर नऊ, जर घरी हेवी वर्कच्या साड्या धुवायच्या असतील तर त्यांना बेबी शॅम्पूमध्ये धुवाव्यात. यामुळे साड्या सॉफ्ट व मुलायम अशा राहतात.
प्रत्येक सुगरणीने लक्षात ठेवण्यासारखी खास टीप नंबर दहा, आलं लसणाची पेस्ट जास्त काळ टिकवण्यासाठी ती बनवताना त्यात थोडंसं मीठ आणि तेल टाकून हवाबंद डब्यात भरून फ्रीजमध्ये ठेवा. टीप नंबर अकरा, वाटणाचा मसाला जास्त काळ टिकवण्यासाठी तो नीट भाजून मगच वाटा आणि साठवणीच्या डब्यात वरून थोडंसं मीठ टाकून तो डब्बा फ्रीजमध्ये ठेवा. साधी सोपी पण महत्त्वाची टीप नंबर बारा, मिरची जास्त काळ टिकवण्यासाठी ती नेहमी फ्रीजमध्ये ठेवण्यापूर्वी तिचे देठ काढून मगच ती फ्रीजमध्ये ठेवा. टीप नंबर तेरा, पावसाळ्यात साठवणीचे पदार्थ खराब होऊ नयेत यासाठी उन्हाळ्यात ते कडक उन्हात गरम करा. पापड कुरवड्यांना ऊन दाखवलं तर ते लवकर खराब अजिबात होत नाहीत. प्रत्येक गृहिणीने लक्षात ठेवण्यासारखी खास टीप नंबर चौदा, एखाद्या पदार्थासाठी खसखस मिक्सरमध्ये जर तुम्हाला वाटायची असेल तर त्याआधी पंधरा मिनिटे पाण्यामध्ये भिजत ठेवा. प्रत्येक महिलेसाठी खास टीप नंबर पंधरा, रात्री झोपताना एक ग्लास दूध पिल्याने हाडे कधीच ठिसूळ होत नाहीत. टीप नंबर सोळा, कंबरदुखी कायमची दूर करायची असेल तर खारकीची पावडर दुधात उकळून सकाळी उपाशी पोटी म्हणजेच रिकाम्या पोटी घ्यावी. एक महिन्यातच कंबरदुखीवर आराम मिळेल. अतिशय महत्त्वाची टीप नंबर सतरा, कढीपत्त्याची पेस्ट करून त्यामध्ये खोबरेल तेल घालून केसांना लावल्यास पांढरे केस येणे मुळातूनच बंद होते. अतिशय उपयुक्त व खास टीप नंबर अठरा, सकाळी व संध्याकाळी फिरायला जा. फिरल्याने शरीर नेहमी निरोगी राहते. टीप नंबर एकोणीस, आहारात मिठाच्या अतिसेवनाने किडनीच्या समस्या वाढतात. टीप नंबर वीस, ड्रॅगन फ्रूट हे एजिंगचे काम करते. हे फळ खाल्ल्याने तुम्ही चिरतरुण आणि सुंदर दिसता आणि आपण कर्करोगाचा आजार देखील टाळू शकतो. उपयुक्त टीप आवडली असेल तर लाईक शेअर नक्की करा. टीप नंबर एकवीस, दाढ दुखत असेल तर अद्रकचा छोटा तुकडा किसून त्यामध्ये थोडंसं सैंधव मीठ घालून त्याची गोळी बनवून ती दाढखाली ठेवल्यास दाढ दुखणे कमी होईल. टीप नंबर बावीस, साबुदाणा खिचडी बनवताना नेहमी जुना साबुदाणा वापरावा. नवीन साबुदाणा धुताना विरघळून जातो. तसेच नवीन साबुदाण्याची खिचडी चिकट तर होतेच आणि त्या खिचडीचा गोळा देखील होतो.
टीप नंबर तेवीस, हिरवी मिरची कापल्यानंतर चिंचेच्या पाण्याने हात धुतल्यास हाताला जळजळ होत नाही. तर बऱ्याचशा उपवासाच्या पदार्थामध्ये आपण हिरव्या मिरचीचा वापर करत असतो, त्यासाठी तुम्ही ही ट्रिक्स नक्की फॉलो करा. टीप नंबर चोवीस, शेंगदाणे भाजण्यापूर्वी शेंगदाण्याला पाण्याचा हात लावून शेंगदाणे भाजल्याने शेंगदाणे खमंग असे भाजले जातात. टीप नंबर सव्वीस, शेंगदाण्याची आमटी बनवताना नेहमी पाण्याऐवजी ताक वापरावे, यामुळे आमटी चवीला अत्यंत टेस्टी व चवदार अशी लागते. टीप नंबर सव्वीस, साबुदाणा खिचडी बनवायची असेल पण साबुदाणा भिजत घालायला विसरला असाल तर शाबू सकाळी कोमट पाण्यामध्ये दोन तास भिजवले तर साबुदाणा छान भिजतो. तर तुम्ही पण साबुदाणा जर रात्री भिजवायला विसरलात तर ही ट्रिक्स फॉलो करा. टीप नंबर सव्वीस, केळी ओल्या कापडात गुंडाळून फ्रीजमध्ये ठेवल्यास कधीही काळी पडत नाही. टीप नंबर सत्तावीस, भेंडी जास्त दिवस ताजी राहण्यासाठी त्याला मोहरीचं तेल लावून ठेवा, यामुळे तीन ते चार दिवस भेंडी ताजी राहते. ज्यांना कडक चहा आवडतो त्यांच्यासाठी खास टीप नंबर अठ्ठावीस, दुधाचा छान घट्ट चहा व्हावा यासाठी चहामध्ये चिमूटभर कॉर्नफ्लॉवर मिक्स करावे, यामुळे चहा छान घट्ट बनतो, तसेच चहाची चव देखील यामुळे छान लागते. प्रत्येक सुगरणीसाठी खास टीप नंबर एकोणतीस, चिकाच्या दुधाचा खरवस बनवताना कच्च्या दुधामध्ये थोडेसे साधे दूध वापरा. एक वाटी साधे दूध वापरा, यामुळे खरवसच्या वड्या एकदम छान अशा बनतात व खूपच टेस्टी अशा लागतात. टीप नंबर तीस, दही बनवताना विरजण हे नेहमी कोमट दूध करून घालावे, यामुळे दही छान घट्ट व दाटसर लागते. टीप नंबर एकतीस, भेंडीची भाजी बनवताना भेंडीचा हिरवा रंग कायम तसाच ठेवायचा असेल तर भेंडीची भाजी करताना त्यावर झाकण अजिबात ठेवून भेंडीची भाजी शिजवू नका. तर भेंडीची भाजी बनवताना ही ट्रिक्स नक्की फॉलो करा. वरील उपयुक्त व खास टीप जर तुम्हाला आवडल्या असतील तर मराठी रोहिणी किचन या आपल्या मराठमोळ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा व असेच नवनवीन व छान छान व्हिडिओ तुमच्या मित्र मैत्रिणीला नक्की शेअर करा. चला तर मग भेटू अशाच पुढच्या एखाद्या छानशा व्हिडिओमध्ये. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.